ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गुरुकुल शिक्षण संस्थेकडून बाल चिमुकल्यांनी केला रिंगण सोहळा. मोहन वनखंडे यांच्यासह कुटुंब देखील विठू नामाच्या भक्तीत तल्लीन. श्री विठ्ठल रखुमाईकडे लागणारी ओढ म्हणजेच आषाढी एकादशी. याच आषाढी एकादशीच्या निमित्ताने गुरुकुल शिक्षण संस्था संचलित प्रज्ञा प्रबोधिनी आणि ज्ञान प्रबोधिनी या शाळेकडून आज गुरुकुल शिक्षण संस्था संस्थापक अध्यक्ष मोहन वनखंडे आणि माजी सभापती अनिता वनखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली मिरजेतून आषाढी एकादशी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
आज विठ्ठल रखुमाई आणि वारकरी परंपरेचे वस्त्र धारण करून गुरुकुल शिक्षण संस्थेमध्ये शिकणाऱ्या बालचिमुकल्यांनी दिंडी सोहळा आयोजित केला होता. यामध्ये पारंपरिक वेशभूषा करत बाल चिमुकले हे दिंडीत मग्न झाले होते. हा दिंडी सोहळा गुरुकुल शिक्षण संस्था येथून सुरुवात करून मिरज येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा शिवतीर्थ येथे बाल चिमुकल्याच्या रिंगण सोहळ्यात सप्ताह करून पार पडला. यामध्ये मोहन वनखंडे ही भक्तीमध्ये आपल्या कुटुंबियांसह तल्लीन झाले होते. त्यांच्या कुटुंबातील सर्वांनी पारंपरिक वेशभूषा परिधान केली होती. या रिंगण सोहळ्यामध्ये बालचिमुकल्यांसोबत पालकही समाविष्ट झाले होते. आज विठुनामाच्या गजरामध्ये सर्व रिंगण सोहळ्यातील छोटे वारकरी, पालक यांच्यासह भक्तिनामात तल्लीन झाले होते व फुगडी हरिनामाचा गजर करत भक्तिभावामध्ये आषाढी एकादशी रिंगण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी युवा नेते सागर वनखंडे आणि त्यांची पत्नी देखील यामध्ये सामील झाल्या होत्या. या कार्यक्रमासाठी शाळेचे समन्वयक संतोष जाधव, ज्ञान प्रबोधनीच्या मुख्याध्यापिका सविता पाटील, प्री प्रायमरीच्या मुख्याध्यापिका स्वप्नाली मेंढे, प्रज्ञा प्रबोधनीच्या मुख्याध्यापिका कविता सातपुते, ज्ञान प्रबोधनी माध्यमिकच्या मुख्याध्यापिका अमृता शिंदे आणि सुजाता कदम, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.
आज आषाढ एकादशी निमित्त मिरज शहरामध्ये गुरुकुल शिक्षण संस्था संचलित ज्ञान प्रबोधिनी आणि प्रज्ञा प्रबोधिनी शाळा येथल्या बालगोपाळांनी दिंडीचं आयोजन केलं होतं. खरं तर या दिंडीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जवळ 1001 विद्यार्थी, पालक या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि आज आपण रिंगण सोहळा मिरजमध्ये शिवतीर्थावरती घेतोय, त्याला एक मोठं महत्त्व आहे. आपण म्हणतोय की भक्ती आणि शक्तीचा संगम झाल्याशिवाय कोणतेही कार्य यशस्वी होत नाही. या भक्तीचं प्रमोद शिखर असणारं पांडुरंगाची आज आषाढी वारी आणि त्याचबरोबर ज्या शिवतीर्थावर आलोय ते या महाराष्ट्राचं व हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर आपण ही रिंगण सोहळा करून, आरती करून आपण खूप मोठ्या भक्तिभावानं ही दिंडी सोहळा आपण साजरा केला आहे. या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले माझ्या संत वेशातील बाल वारकरी असतील, बाल विद्यार्थी असतील, त्यांचा आणि पालकांचं मनापासून यांना मी यांचा आभार मानतोय की बालपणामध्ये जे संस्कार करायचे असतात ते संस्कार गुरुकुलच्या माध्यमातून आम्ही करण्याचा प्रयत्न करतो आणि तेवढ्याच प्रमाणात आमचे सर्व पालक, विद्यार्थी, शिक्षक आणि हितचिंतक यामध्ये आमच्यामध्ये सहभागी होतात. त्यामुळे मी पुन्हा एकदा आषाढी वारीनिमित्त या पांडुरंगांना मनोकामना अशी इच्छा व्यक्त करेन की सर्वांना सुखी, समाधानी आणि आरोग्यदायी जीवन दे, एवढीच या दिवशी मी पांडुरंगाच्या प्रार्थना करतो आणि आषाढ एकादशी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.